पाचशे सहाशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये. हे कोणी तोडून टाकायला पाहिजे दर्शन. बरोबर साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये सेम करा, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये. एल करा दोनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये. एच करा आठशे, नऊशे, एक हजार, अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, साडे तेराशे रुपये खाली. अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा रुपये सीएम, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये. एच करा आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पन्नास रुपये, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये. एल करा हे आठशे, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेरा रुपये. एल करा अकरा, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये. बाबूशेठ करा आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये. इथं बघून घ्या. अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, पावणे चौदा, चौदा सेम करा दोनशे रुपये, अडीचशे रुपये. एच करा चारशे, पाचशे, सहाशे, आठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये. आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, सव्वा नऊशे, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा, साडे, पावणे बारा, सव्वा बारा, साडेबाराशे रुपये, पावणे तेराशे रुपये. एल करा चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये. अभिषेक करा सातशे, आठशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये. बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये. एल करा अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, चौदा रुपये, सव्वा चौदा सीएम, शंभर रुपये फुली करा. हे शंभर बी मार्का पाचशे, सहाशे, सातशे रुपये, आठशे रुपये. एल अकरा, तीनशे रुपये. एच करा सातशे, आठशे रुपये. निदान मध्ये मध्ये सातशे रुपये, आठशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा. एल चारशे, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे बी एल सात, आठ, नऊ, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबाराशे रुपये, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे एल करा, दोनशे रुपये, पाचशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, जे के अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा चौदाशे रुपये, चौदा सेम करा, पाचशे सहाशे रुपये, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडेबारा तेरा सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेरा एल करा, आठशे नऊशे आडवी आंतोडी आठशे नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे बाराशे साडेबाराशे साडेबाराशे रुपये, पावणे तेरा एल करा, चारशे पावणे तेराशे रुपये, तेरा साडे तेरा चौदाशे रुपये, चौदाशे रुपये सीएम, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदाशे रुपये, बाबू करा, सातशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, जे के करा, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, पावणे चौदा सीएम चारशे पाचशे सहाशे सातशे रुपये, बी एल चारशे पाचशे सहाशे रुपये, सहाशे बी एल सहाशे सातशे आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, खालतात आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये बी मार्का सातशे आठशे रुपये, सव्वा आठ साडेआठ नऊ एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेरा सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे ते पंच्याहत्तर रुपये, चौदा रुपये, गणेशकर पाचशे सहाशे सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, सव्वा नऊ साडे नऊ एक हजार अकरा साडे अकरा बारा साडेबारा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, खाली दडू नको,
साडे तेरा के आर.
साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेरा पंच्याहत्तर ऐंशी तेराशे ऐंशी रुपये गणेशकर, आठशे एक हजार रुपये, अकरा बारा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये, सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदा पंधराशे रुपये, पंधराशे रुपये भाऊ शेटकरा, पाचशे सहाशे सातशे आठशे सव्वा आठ साडेआठ नऊशे इथं नऊशे सव्वा नऊ साडे नऊ एक हजार अकरा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा सव्वा तेराशे रुपये, साडे तेरा एल मार्का पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, जे की करा दोनशे साडे तेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदा इथं साईज कमी अकरा बारा तेरा सव्वा तेरा इधर कोडीची आठशे, नऊशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, साडे तेरा, चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये गणेश आणि एलकर रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदा सीएम, अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास भाऊ करा, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकरा, बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदा रुपये सीएम करा, एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, साडेबाराशे रुपये, साडेबारा, पावणे तेरा रुपये एल करा, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये सीएम करा.
साडे वर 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 नऊशे एक हजार साडे आले आले
एक आणि.